नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. तर चला मग आता दिवाळीची सगळी साफसफाई झालेली आहे आणि आता म्हटलं चला ब्लाऊज पण शिवून घेऊ. ब्लाऊज पण भरपूर आले होते, तर काम काय आवरायसारखं वाटत नव्हतं. म्हटलं चला आपण पटपट असे ब्लाऊज शिवून घेऊ. तर माझी आठ दिवसापासून साडी पडलेली इथं ब्लाऊज शिवण्यासाठी, पण आधी दुसऱ्याचं दुसऱ्याचं पटकन होतं पण स्वतःचं होत नाही. तर माझा ब्लाऊज पण शिवायचा राहिलेला आहे आणि तो ब्लाऊज पण शिवायचा आहे. तर म्हणलं चला मग आपण आणि म्हणलं चला आपण छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया. तर ही आहे माझी मशीनची खोली. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला, तर इथं दादूच्या पप्पांचं चालू होतं आगल दिवा लावण्याचं काम. तर इथं वरच्या रूमला काही फिटिंग काय केलेली नाही आहे, त्याच्यामुळं मग
इथं एखादं बोर्डच घेऊन ठेवलं असतं. बोर्ड घ्यावा लागत होतं इथे येऊन.
खालून असं वायर जोडावं लागते. कसं काय दादा आपला आगल दिवा भारी जीव लावून ठेवला तर होता भारी.
भारी. अजून एक होता ना, अजून
नाही नाही फेकून दिलं.
आणू.
जपून करा. खालची लाईट बंद करायला चालू? लाईट चालू आहे, मोटर तर चालू आहे.
ते काढून टाकेल हेच पोरं म्हणते काम करा.
ती नाही आली बाप्पा, दीदी नाही आली.
रिटर्न करंट मारायचं काय? ते आगल दिवे काढ बरं तिकडं बाहेर खाली.
बारकाली कुठे?
वरती आहे ना तिकडे शोकेश,
कधीच होते
तिकडेच आहे ना शोकेश,
वर होती ना इथं कुठे रे ते?
इथं नाही, खालीच आहे.
खाली
खाली
हम्म,
आणू का
तिथंच लावायची ती.
खाली?
तिथं दोरी बांधले त्याला अटकाव बरं का ते.
नाही आली. आणत
हम्म.
एवढी चालेल.
हम्म.
कुठे आगल दिवा?
खाली.
यांचं काय चालू आहे इथं?
मका काढ. हे काय स्क्रू आणले?
दीदीनं ते दिवशी पाडलं, हे तुटलं ना, ते खाली नेलं काय ना ते
हे काय स्क्रू
काचेचं
एवढे आणले होते मी.
त्याचेच आहे ना
हम्म. सगळं आणून ठेवलं.
ते. काय
लाकडं वलारमध्ये होता.
ये नळ्या कुठे ते पडद्यांच्या?
पानं होत्या ना त्या.
हा ना, वरच्याच रूमच्या आहे ना.
हम्म.
तर मैत्रिणींनो, मी अशा प्रकारे दिवाळीला साडी घेतलेली आहे. तर मला असा कलरच नव्हता, त्याच्यामुळं म्हणलं हा कलर घ्यावा म्हणून. तर मी साडी घेताना ना कधी पण पदर पाहूनच साडी घेत असते. मला पदर छान वाटला का मग साडी आवडते मला पण.
आता इकडे
पीस प्लेनच आहे पण पदराला डिझाईन छान आहे याची. दीदी कोण तुटलंय ते?
असं.
हम्म, वरती. तर चला, दादूच्या पप्पांचा वरचा आगल दिवा ला- लावून झालेला आहे. आता जर गेले ते खालचे आगल दिवे लावायला, छोटे छोटे आगल दिवे. तर मी वरती होते ना, मग व्हिडिओवरूनच काढलेला आहे. एवढे काय स्पष्ट दिसत नव्हता.